देवडी तालुक्यामधील सगळ्यात मोठी नाचणगाव PSC प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव हे आहे व तेथे डॉक्टर रात्रीच्या वेळेस उपलब्ध नसते. पेशंट तपासण्याकरिता नर्स राहते. एवढ्या मोठ्या PSC प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव मध्ये 2 डॉक्टर उपलब्ध आहे. या दोन्ही डॉक्टरला क्वार्टर सुद्धा उपलब्ध करून घेतलेले आहे. डॉक्टर चौधरी व डॉक्टर बोळधर मॅडम यांची दोन्ही क्वार्टरला ताला लावून दिसून आला. अशातच पेशंट हा हॉस्पिटलला आला असता त्या पेशंटची अवस्था काय होईल व तो पेशंट दगावला तर त्याला जबाबदार हे 2 डॉक्टर राहतील. याच्यावर शासन लक्ष देतील का व अशा डॉक्टरांवर कारवाई करणार का, असा प्रश्न गावकरी मंडळी व देवडी तालुका प्रमुखांनी उपस्थित केला आहे.
आपण घेऊ शकता, हे PSC नाचणगावचं आहे. इथे डॉक्टर श्रीमानजी चौधरी साहेबांची ड्युटी आहे, परंतु आता 7 वाजले, 7 वाजले असूनही अगर इमर्जन्सी अगर एखादी पेशंट आला तर संबंधित नर्स इथे अवेलेबल असतात पण परंतु त्यांना क्वार्टर अलॉटमेंट झालं असून ते क्वार्टरवर क्वार्टर दोन डॉक्टर आहे, एकाची नाईट राहते, एकाची डे राहत असेल असं काहीतरी आहे.
दोन डॉक्टर आहे. दोन डॉक्टर आहे.
परंतु त्यांना क्वार्टर अवेलेबल असून सुद्धा ते क्वार्टरमध्ये आहे नाही, ते बहुतेक करून पुलगावला कुठेतरी राहतात.
किती दिवस झाले आले?
आज तिसरा दिवस, शुक्रवारी आले.
व्यवस्था ठीक आहे? बरोबर आहे?
संडास बाथरूम वगैरे आहे का बरोबर?
एक संडास, एक बाथरूम.
एक एकच आहे का? एकच संडास, एकच बाथरूम. हां.
लाईट वगैरे आहे का संडास बाथरूमला?
आहे.
हां आहे ना?
हां.
किती बाथरूम आहे?
एक बाथरूम एक संडास.
एक बाथरूम एक संडास.
तुम्ही कुठचे आहे? डिलिव्हरी झाली?
नाही, ऑपरेशन.
किती दिवस झाले?
गुरुवारी भरती झाली.
व्यवस्था आहे का बरोबर?
हो.
काही त्रास?
नाही, त्रास काहीच नाही. रात्री का माहीत का बेहोश होतो आम्ही.
नाही नाही, आता म्हणजे 7
आता एवढं?
आता गेले.
आता 6
नाही, सपोज 10 वाजता रात्री त्रास झाला तर कोणाला झालाय?
नाही त्रास.
हां बोला. रात्रीचे डॉक्टर येतात का?
नाही.
कधी आले नाही?
सिस्टर राहते बाहेर बसून.
मी चेकअप करायसाठी आली होती मागं, तर सामान पण काहीतरी कमी पडले होते. म्हणजे माझ्या डिलिव्हरीसाठी समजा 8-15 दिवस बाकी होते आणि मला चेक करायचं होतं की दिवस किती बाकी आहे, तेव्हा ते सामान पण अवेलेबल नव्हतं इथं.
अच्छा, किट वगैरे ते चेक करायचे? हां.
नाही, किट वगैरे नाही, म्हणजे 5-7 दिवसच टाइम होता माझ्या डिलिव्हरीसाठी, मला चेकअप करायचं होता, ते सामान अवेलेबल नव्हतं.
हा. ते काहीतरी